विश्रामबाग पोलीस ठाण्यात पोलीस रायझिंग सप्ताह संपन्न, विद्यार्थ्यांना दिली पोलीस दलाची माहिती. विश्रामबाग पोलीस ठाण्यात पोलीस सप्ताह दिवस या निमित्त पोलीस रायझिंग सप्ताह संपन्न झाला. यावेळी वालचंद कॉलेज, विलिंग्डन कॉलेज आणि एम के एस कॉलेजच्या विद्यार्थ्यांची घेतली कार्यशाळा. यामध्ये पोलीस ठाण्याच्या कारभाराची व शस्त्रांची दिली माहिती.
आज विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये पोलीस स्थापना दिवस या निमित्ताने जो सप्ताह राबवला जातो, पोलीस रायडिंग रायझिंग डे सप्ताह, त्याच्यामध्ये Walchand college, Willingdon college, M T S school, त्याचप्रमाणे एन सी सी सतरा नंबर सोळा सोळा महाराष्ट्र बटालियनचे एन सी सी कॅडेट यांना देखील या ठिकाणी आपण पोलिसांचे व- कार्यपद्धती, त्याचप्रमाणे पोलीस वापरत असलेले शस्त्र आणि पोलीस दलाची एकूण माहिती व्हावी, पोलिसांच्या प्रती एक प्रेम आदर निर्माण व्हावा याकरता एक अ, कार्यशाळा आयोजित केली होती. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना, त्यांच्या शिक्षकांना, हे जे भावी या देशाचे नागरिक आहेत, जे या देशाचे भावी अधिकारी आहेत, सैन्य अधिकारी, पोलीस अधिकारी आहेत, त्यांना पोलीस दलाबद्दल माहिती व्हावी, पोलीस दलाचे बद्दलचे गैरसमज नि- दूर व्हावेत याकरता या ठिकाणी त्यांचं एक कार्यशाळा घेण्यात आली. त्यामध्ये त्यांना पोलीस खा स्टेशनचं कामकाज कसं चालतं, कुठल्या कायद्यावर चालतं, आरोपींना कसं पकडलं जातं, कशी सजा होते, याचबरोबर शस्त्र पोलीस कुठली वापरतात, कुठल्या परिस्थितीत कुठलं शस्त्र वापरलं जावं याबद्दलची माहिती दिली गेली. पोलिसांकडचे A K forty seven, S L R, Sten gun, gas gun इत्यादी सर्व प्रकारची हत्यारे विद्यार्थ्यांना दाखवण्यात आली. त्याचप्रमाणे त्यांना हाताळल्यास प्रत्यक्ष त्यांना ती वा हाता हातामध्ये घेऊन पाहण्यास संधी दे- अ, देण्यात आली. आज हा उपक्रम विश्रामबाग पोलीस स्टेशनतर्फे विश्रामबाग पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये राबवण्यात आला. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Vishrambag.